मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काही वेळेस आपले गुपित आपल्याकडे असते आणि हे गुपित किंवा सिक्रेट आपल्याला समोरच्या व्यक्तीला नक्कीच सांगायचे असते आणि त्या प्रकारचा व्यक्ती आपण नक्की शोधत असतो. मग कोणता व्यक्ती असा असतो की ज्या व्यक्तीकडे आपण सांगू शकतो, तर खात्रीचा व्यक्ती आहे, विश्वासाचा व्यक्ती आहे, मित्र आहे, मैत्रीण आहे, तर अशा व्यक्तीची आपण निवड करतो आणि आपल्याजवळचे सिक्रेट किंवा कोणाला ते कळणार नाही, तर अशा संदर्भाने समोरच्या व्यक्तीकडे आपण ती गोष्ट सांगतो. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, सिक्रेट आहे तेही आपले आहे, म्हणजे गुपित आहे. समोरच्या विश्वासाच्या व्यक्तीजवळ आपण सांगतो आहे, तर प्रथमतः आपणच बाउंड्री क्रॉस केलेली आहे. आपणच जे सिक्रेट आहे, गुपित आहे, ते आपल्याकडे ठेवायला पाहिजे होते, पण समोरच्या व्यक्तीवर विश्वास करून आपण ते सांगितलेले आहे. मग दुसऱ्या बाजूला आपली गोष्ट गेलेली आहे आणि आपण अपेक्षित काय करतो की समोरच्या व्यक्तीने, विश्वासाच्या व्यक्तीने ती गोष्ट आता सिक्रेट ठेवावी, ती कोणालाही सांगू नये. मित्रांनो, आपल्याकडून सिक्रेट जी गोष्ट ठेवणे झाले नाही ते दुसऱ्याकडून कसे काय शक्य होईल, हा नक्कीच त्या ठिकाणी प्रश्न आहे. ते सिक्रेट सिक्रेट राहणार नाही, तर ती गोष्ट उघड होईलच. म्हणून महत्त्वाचे आहे की ज्या गोष्टी सिक्रेट ठेवायला पाहिजे त्या इतरांना कळू नये यासाठी आपण प्रयत्न नक्कीच केला पाहिजे, जेणेकरून आपल्याच पायावर आपण दगड मारल्यासारखे होणार नाही. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.